संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे संस्कृत अभ्यासक आणि धार्मिक मनाचे होते. ते ते मुळात विरक्त संन्यासी होते. त्यांनी विवाहित असतानाच संन्यास घेतला होता आणि ते नंतर काशीला निघून गेले. ते विवाहित असल्याचे गुरूंना समजले, म्हणून गुरूंनी त्यांना घरी परत पाठवले. विठ्ठलपंतांनी त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. पुढे विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना चार अपत्ये झाली. निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानदेव व मुक्ताबाई अशी त्यांची नावे आहेत. लहान वयातच वडिलांकडून चारही भावंडांना ब्रह्मविद्येचे बाळकडू मिळाले. त्याचबरोबर आईकडून चांगले संस्कार मिळाले.